फुलंब्रीत एका महिन्यात दुसरा खून, पत्ते खेळण्याच्या वादातून युवकाचा खून. phulambri तालुक्यातील पिंपळगाव वळण फाट्याजवळ पत्ते खेळण्याच्या वादातून एकाचा खून झाल्याची घटना रविवारी सकाळी दहा वाजता घडली. मदन रावण बिघोत, वय बेचाळीस, राहणार डोंगरगाव शिव, तालुका phulambri असे मृत तरुणाचे नाव असून, या प्रकरणी आकाश कौतिक खंडाळे याच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शनिवारी रात्री पत्ते खेळताना मदन बिघोत आणि आकाश खंडाळे यांच्यात वाद झाला होता. पत्ता सांगितल्याच्या कारणावरून झालेल्या या वादातून दोघांनी एकमेकांना शिवीगाळ केली. रविवारी सकाळी पुन्हा ते दोघे आमने सामने आले आणि त्याच वादाचे रूपांतर खुनात झाले. आकाश खंडाळे याने जवळ असलेल्या चाकूने मदन बिघोत यांच्या छातीवर वार केला आणि घटनास्थळावरून फरार झाला. phulambri पोलिसांना घटनेची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी सापळा रचला आणि आकाश खंडाळे याला खुलताबाद मार्गे भुसावळकडे जात असताना अटक केली. प्राथमिक चौकशीत खंडाळे याने खुनाची कबुली दिली आहे. त्याला phulambri पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले असून, या प्रकरणी मृत मदन बिघोत यांच्या पत्नी अनिता बिघोत यांच्या फिर्यादीवरून खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास phulambri police करीत आहेत.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र आज तक लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.